RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Waghdhara तलावात बुडून बाप लेकाचा दुर्दैवी मृत्यू, मेट शिवारातील घटना, गावकऱ्यांमध्ये हळहळ. उमरखेड प्रतिनिधी शैलेश ताजवे यांची विशेष रिपोर्ट. बैलगाडी घेऊन तलावालगत असलेल्या शेतात जात असताना बैलगाडी समोर आलेल्या रानडुकरामुळे बैलांचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बैलगाडी सरळ तलावात घुसली व त्यामध्ये गाडी अंगावर पडल्याने तलावात बुडून बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 21 रोजी दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान मेट येथून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघदरा तलावात घडली. तलावातून बैल बाहेर आल्याने त्यांचे प्राण वाचले, तर अचानक झालेल्या बापलेकाच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अमोल देवीदास चव्हाण वय 35 वर्षे व वीरू अमोल चव्हाण वय 11 वर्षे राहणार मेट असे या घटनेत मृत्यू झालेल्या बापलेकाचे नाव असून अमोल चव्हाण यांचे शेत तळ्यालगत असल्याने शेतात काम करण्यासाठी दोन्ही बापलेक बैलगाडीवर चालले असताना बैलगाडीच्या समोर अचानक रानडुक्कर आल्याने बैलगाडीसह पळत सुटले व सरळ गाडी तलावात घुसली. तलावात दोघे बापलेक बुडाले व त्यांच्या अंगावर गाडी पडल्याने गुदमरून त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना तलावाजवळील माळरानावर जनावर चारत असलेल्या युवराज उत्तम राठोड यांनी पाहिल्यावर त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर त्या ठिकाणी दिलीप भाऊराव जाधव, सुभाष वसराम चव्हाण, संतोष मसराम चव्हाण व रोहिदास कमल राठोड हे शिवारातील व्यक्ती धावून आले व त्यांनी तलावात जाऊन दोघांना बाहेर काढले, परंतु तोपर्यंत बापलेकाचा पाण्यात गुदमरून मृत्यू झाला होता. सदर घटनेची माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव राठोड यांनी पोलीस स्टेशन व तलाठी यांना कळविल्यानंतर बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रेमकुमार केदार हे सहकार्यासह घटनास्थळी पोहोचले. घडलेल्या घटनेमुळे मेट गावात व परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. RNN news Marathi, Umarkhed.